नमस्कार, मी सोहम बाळापुरे. आपल्या सगळ्यांचं स्वागत Positive Maharashtraवर. अ, नुकतंच मतदान झालं आहे आणि जवळपास पासष्ट टक्के अ, मतदान या यंदा झालं आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीसची लोकसभा या तिन्ही याचा विचार केला तर आत्ता जे तीन चार टक्के मतदान वाढलं आहे ते नेमकं कोणाच्या कोणाच्या वाट्याला जाणार हे आपल्याला बघायचं आहे. आणि अ, एक अंदाज असा आहे की आतापर्यंत जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते ती बी जे पीला अनुकूल असते किंवा ती भारतीय जनता पक्ष जो आहे त्याच्या पाठीमागे उभी असते असं दिसून आलं आहे. दोन हजार चौदा सालीचा जर विचार केला तर त्रेसष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकसष्ट टक्के मतदान होतं आणि दोन हजार चोवीसला पुन्हा बासष्ट टक्के मतदान झालं. पण आता दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक त्याच्यामध्ये पासष्ट टक्के मतदान झालं आहे आणि हा चांगला एक आकडा आहे, पण यापेक्षा अधिक व्हायला पाहिजे. पण ठीक आहे, जे जो आकडा आता जे काही आलं आहे आपल्यासमोर ती सहा वाजेपर्यंतची आकडेवारी होती आणि ती सगळ्यांना माहिती झाली आहे. पण त्याच्यानंतरही काही ठिकाणी मतदान सुरू होतं आणि तो आकडा बाहेर येत नसतो, तो आकडा इलेक्शन कमिशनकडे असतो आणि बाकी सगळ्यांकडे. तर सांगायचा मुद्दा हा की हा म्हणजे किती टक्के मतदान झालं हे पण झालं आहे, बऱ्याच एजन्सीचे एक्झिट पोल्स पण आले आहेत आणि त्यानंतर काय चित्र असेल हे एक्झिट पोल्सवरून आपण समजू शकतो. एक्झिट पोल हे काही खरेखुरे अंदाज नसतात, म्हणजे खरेखुरे आकडे नसतात, एक अंदाज असतो की इतकी जागा येऊ शकते किंवा इतक्या संख्यांनी कोणी कुठलाही पक्ष एवढी आघाडी घेऊ शकतो. त्यांचे त्यांचे ॲनालिसिस असतं, त्याच्यासाठी खूप मोठी टीम लागते आणि ते सगळे जाऊन तिथलं ॲनालिसिस करून हे आकडे देत असतात. तर मी काही एक्झिट पोल्सच्या आधारे आणि काही स्थानिक पत्रकार यांच्याकडून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार काही अंदाज वर्तवणार आहे किंवा काही अंदाज सांगणार आहे तुमच्यासमोर. तर ते अंदाज आपल्या व्हिडिओची एक सिरीज राहील अगदी थोडक्यात असं, आणि ते तुम्हाला मी सांगा सांगणार. तर आता सगळ्यात मह पहिलं म्हणजे एक्झिट पोल्सचे जे काही अंदाज आहेत ते काय आले आहेत हे आपण बघूयात. आणि ॲक्सिस माय इंडियाचा जर एक्झिट पोल आपण बघितला त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अठ्ठ्याण्णव ते एकशे सात जागा मिळतील. शिवसेना जी शिंदेंची आहे तर त्याच्यामध्ये त्रेपन्न ते अठ्ठावन्न जागेचा सांगितलं आहे आणि अजित पवार यांची एन सी पी आहे ती पंचवीस ते तीसमध्ये सांगितली आहे. Mahavikas Aghadi ला अठ्ठावीस ते छत्तीस काँग्रेस राहील, शरद पव शरद पवार यांच्या पक्षाला सव्वीस ते तीस राहील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सव्वीस ते बत्तीस जागा मिळतील आणि काही त्यांचे समाजवादी पार्टी असेल किंवा इतर काही मित्रपक्ष आहेत त्यांना दोन किंवा चार जागा मिळतील आणि जे महायुतीचे समा मित्रपक्ष आहेत त्यांना दोन किंवा पाच जागांवरती ते समाधानी त्यांना राहावं लागेल.
तर असा एकंदरीत अंदाज व्यक्त केला तर महायुतीला एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे जागांपर्यंत जाऊ शकते महायुती आणि Mahavikas Aghadi ही जी आहे ते ब्याऐंशी ते शंभर किंवा एकशे दोन जागांपर्यंत राहील असं हे सांगतात आहे. वंचित बहुजन आघाडीला इथे एकही सीट यांनी दाखवलेली नाही आहे. तर हा झाला ॲक्सिस माय माय इंडियाचा. त्याच्यानंतर चाणक्यचा सुद्धा एक्झिट पोल आला आहे. त्याच्यामध्ये चाणक्यांचं म्हणणं असं आहे की एकशे बावन्न ते एकशे साठच्या दरम्यान एन डी ए असेल, म्हणजे महायुती असेल, आणि Mahavikas Aghadi ही एकशे तीस ते एकशे अडोतीसच्या दरम्यान असेल. त्यानंतर दैनिक भास्करसुद्धा तेच म्हणतं, एकशे पंचवीस ते एकशे चाळीसमध्ये महायुती, एकशे पस्तीस ते एकशे पन्नासमध्ये Mahavikas Aghadi. लोकशाही मराठीनी जो केला आहे रुद्र एजन्सीसोबत, तर त्याच्यामध्ये त्यांनी एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीसची संख्या दिली आहे. म्हणजे ही दैनिक भास्कर आणि लोकशाही मराठीचा जर विचार केला तर ह्या दोन अशा आहेत की ज्या म्हणतात की म्हणजे पूर्ण जे एक टार्गेट एकशे पंचेचाळीसचं ते गाठू शकणार नाही. आणि त्यांनी महाविकास आघाडीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नासपर्यंत दिलं आहे आणि महाविकास लोकशाही मराठीनी सुद्धा महाविकास आघाडीला टार्गेट गाठू शकणार असं म्हणजे शकणार नाही असं म्हटलं, जी एकशे पंचवीस ते एकशे चाळीसच्या मध्ये आहे. त्यानंतर पीपल्स पल्सचा पण एक्झिट पोल चांगला असतो, तो त्यांचा पण जवळपास अंदाज खरे ठरतात काही ठिकाणी. तर एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव अशा त्यांनी महायुतीला दिली आहे आणि महाविकास आघाडीला त्यांनी पंच्याऐंशी ते एकशे बारा असं दिलं आहे. चाणक्य स्ट्रॅटेजी असेल किंवा एक्झिट ॲक्सिस माय इंडिया असेल किंवा पीपल्स पल्स असतील किंवा टाइम्स नाऊचा टाइम्स नाऊचा पण सेम आहे की एकशे पन्नास ते एकशे सदुसष्टपर्यंत एन डी एला आणि महाविकास आघाडीला एकशे सात ते एकशे पंचवीस. तर हा सगळा आहे एक्झिट पोलचा अंदाज. पण या सगळ्यांमध्ये जो आपल्या व्हिडिओचाही एक मुख्य विषय होता की अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहेत अजित पवार यांची समोरची रणनीती काय असू शकते किंवा त्यांचे काय अंदाज असू शकतात आणि त्यांची ते कुठल्या पद्धतीने आपलं आपली गाडी वळवतात हे सुद्धा बघायचं असेल या निवडणुकीनंतर. कारण जर Mahavikas Aghadi, जसं चाणक्य स्ट्रॅटेजीचं म्हणणं आहे किंवा दैनिक भास्कर सगळेजण काही ठिकाणी अति अटीतटीची लढत आहे, तर एकशे तीसपर्यंत एकशे चाळीसपर्यंत किंवा एकशे पस्तीस एकशे पंचवीसपर्यंत जर महा Mahavikas Aghadi पोहोचत असेल आणि अजित पवार यांच्या पक्षाला प्रत्येकाने वीस ते तीसपर्यंत म्हणजे पंचवीस ते तीसपर्यंत जागा दिल्या आहेत आणि जर Mahavikas Aghadi, आत्ताच मला एक म्हणजे जे पत्रकार मित्र आहेत त्यांच्याकडून बातमी आली आहे की सुलभा खोडके जिंकतील, जी आत्तापर्यंतची अमरावती मतदारसंघातली सीट होती, जी थोडी सुनील देशमुख हे जिंकू शकतील असं सांगितलं जात होतं, तर त्यामध्ये पण ही बातमी आहे की सुलभा खोडके जिंकतील, ही प्लस पॉईंट आहे व्हिडिओचा. चला, तर आपण चर्चा करत होतो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. तर अजित पवार यांना पंचवीस ते तीस जागा प्रत्येक एक्झिट पोलमध्ये दिल्या गेल्यात म्हणजे त्यांच्या पक्षाला, आणि Mahavikas Aghadi एकशे तीस एकशे पंचवीसपर्यंत पोहोचते. जर असं खरंच गणित असलं की जे आतापर्यंत सगळेजण म्हणतात की शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच अजित पवार इकडे आले आहेत आणि ते महायुतीमध्ये आहेत की अडीच वर्ष तिकडे सरकारमध्ये राहिले, आता पुन्हा एकदा अडीच वर्ष या सरकारमध्ये आणि सरकारमध्ये राहून आपली कामं करणं असतील, मंत्र्यांचा निधी वाटप असेल किंवा आपापले विकास कामांचं म्हणजे मार्गीकरण असतील, या सगळ्या गोष्टी, तर त्यानुसार. आणि अजित पवार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन महायुतीसोबत आले होते तेव्हा त्यांनी एक सांगितलं होतं की मी विकासाच्या हेतूसाठी किंवा विकास व्हायला हवा, विकास सरकारमध्ये राहून विकास कामं करता येतात म्हणून मी सरकारमध्ये येतोय महावि महायुतीच्या. तर मग जर असाच प्रसंग घडला आणि महावि Mahavikas Aghadi जर सरकार स्थापन करू इच्छित असेल आणि त्यांना जर अजितदादाची गरज लागली तर अजितदादा पुन्हा एकदा हे म्हणू शकतील का की मला म्हणजे सरकारमध्ये राहून विकास कामं करायची आहेत आणि सरकारमध्ये राहून लोकांची कामं करायची म्हणून मी महाविकास आघाडीमध्ये पुन्हा परत जातोय, असं होऊ शकतं का? शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजित पवार यांचा पक्ष हे दोन्ही पुन्हा एकत्र येऊन जर तिकडे गेले तर अजित पवार बहुतेक मुख्यमंत्री बहुधा मुख्यमंत्री होऊ शकतील किंवा उपमुख्यमंत्री जर त्यांना आहेच, कोणी कोणी सत्तेत आलं तर उपमुख्यमंत्री अजितदादा असतीलच, पण मुख्यमंत्री पदाची जर त्यांना ऑफर दिल्या गेली तर ते पुन्हा महाविकास आघाडीसोबत येतील का? आणि त्यांना ऑफर दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अजित पवार यांना उपमु म्हणजे मुख्यमंत्री म्हणून स्वीकारतील का, हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण तसं बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही जास्त खासदार नाही आहेत, सॉरी जास्त आमदारची संख्या इथे दाखवत नाही आहेत, सव्वीस ते बत्तीस किंवा पस्तीसपर्यंतची संख्या आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा इथे किती कितपत दावा करू शकतील की नाही करू शकणार हे तर आपल्याला नंतरच कळेलच. पण जर असं झालंच की महाविकास आघाडीने अजित पवार यांना आपल्याकडे बोलवलं तर अजित पवार हे सगळं सांगून की मला सत्तेत राहून कामं करायची आहे तर जातील का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की अजित पवार यांनी कधीही शरद पवार यांच्या विरोधात जास्त जी वक्तव्य केली नाही आहेत, विरोधातली वक्तव्य केली नाही आहेत आणि ती केली जरी असतील तरी त्याची एक पातळी होती, त्याला एक सीमा होती, त्या सीमेपलीकडे त्यांनी कधी गेलं नाही आहे. उलट भारतीय जनता पक्षाचं जर कोणी शरद पवार यांच्यावरती टीका करत असेल किंवा इतर कुठल्याही पक्षाचे, जसं आपण मागे बघितलं की सदाभाऊ खोत यांनी टीका केली होती, तर तेव्हा अजित पवार हे सुद्धा शरद पवार यांच्या बाजूने उभं राहून अशोभनीय वक्तव्य आहे आणि असं नको करायला हवं होतं हे बोलले. तर त्यामुळे जी सगळी अजित पवार यांची जर बघितलं आपण तर जाऊ शकतीलही आणि जातीलही, कारण म्हणजे काही सांगता येत नाही, तो एक अंदाज आहे.
पण दुसरीकडे हा सुद्धा विचार केला की नुकतंच बिटकॉइन्सचा आरोप सुप्रिया सुळे यांच्यावरती केला होता आणि मतदानाच्या दिवशीच अजित पवार यांना त्यांच्याच मतदारसंघामध्ये जेव्हा पत्रकारांनी विचारलं की बिटकॉइन्स संदर्भात जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तर तेव्हा अजित पवार असं म्हणाले होते की मी माझ्या बहिणीला ओळखतो आणि मी माझ्या बहिणीचा आवाज ओळखू शकतो. त्यांनी असं म्हटलं नव्हतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते आहेत त्यांचा आवाज आहे असं काही नाही. त्यांनी सरळ सरळ जर आपण बघितलं तर बहिणीवरती आरोप केले होते. आणि त्यानंतर दुसरी एक गोष्ट की जर शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच जर अजित पवार इकडे आले असतील तर अजित पवारांच्या विरोधात स्वतःच्या सख्या म्हणजे अजित पवार यांच्या सख्या भावाच्या मुलाला उमेदवारी घेऊन ते विरोधात उभं करतील का शरद पवार? जर आपल्याच म्हणजे पुतण्याला जर पाडायसाठी आणि आपल्याच घरामध्ये फोडाफोडी करतील का, हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे अजित पवार हा एक जसं अमोल मिटकरी आहेत त्या पक्षाचे प्रवक्ते, त्यांनी असं म्हटलं होतं की अजित पवार हे किंग मेकर ठरू शकतात. तर खरंच हे सगळे एक्झिट पोल पाहता अजित पवार किंग मेकर ठरू शकतात का? कारण शिवसेना शिंदे पक्ष जो आहे तो पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जाणं हे थोडंफार अशक्य आहे. तर प परंतु राजकारण आहे, काही होऊ शकतं. जसं संजय शिरसाट यांनी सुद्धा म्हटलं होतं की शिंदे साहेब जिकडे जातील तिकडे आम्ही त्यांच्या मागे मागे जाणार, असं त्यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं होतं, हल्लीच कालच केलं आहे. तर हे सगळं चित्र बघता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अजित पवार आहेत तर त्यांना थोडा सोपा मार्ग आहे, कारण बऱ्याच ठिकाणी बरेच लोक असं म्हणतात आहेत आणि एन डी ए किंवा म्हणजे सॉरी जे काही एक्झिट पोल्स येतात आहेत तर त्यामध्ये महायुतीमध्ये भाजपा आणि शिंदे यांचा शिवसेना पक्ष हे दोन्ही जर मिळून या दोघांची जर बेरीज केली तर ती एकशे पंचेचाळीसच्या पुढे जाते बऱ्याच एक्झिट पोल्समध्ये. आणि लोकंसुद्धा पत्रकारसुद्धा म्हणतात की अजित पवार यांच्या यांच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकतं. आणि जर असं होत असेल तर मग सरकारमधला एक तिसरा भिडू म्हणून अजित पवार यांचेही हे राहील, त्यांना तितकंसं काही महत्त्व दिल्या जाणार नाही जर जे प्रमाणात असेल तेव्हा. तर एकंदरीत हा सगळा भाग आहे अजित पवार यांचं स्ट्रॅटेजी काय असू शकतं हे आपल्याला तेवीस नंतर कळेलच. मागच्यासारखं पुन्हा एकदा सुरत गुवाहाटी काही असं होणार का हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार की लगेचच सरकार स्थापन होणार. परंतु जे काही एक्झिट पोल्स आलेत आणि त्या एक्झिट पोल्सनुसार ही एक गोष्ट होती की अजित पवार खरंच काय विचार करू शकतील किंवा अजित पवार खरंच दुसरीकडे जातील का, हा एक अंदाज किंवा एक शंका होती. आणि तेच तुमच्यासोबत मला ती सांगायची होती की जर जात असतील तर ह्या ह्या गोष्टी आहेत की ज्या प्लस पॉईंट होऊ शकतात आणि जर नसतील जात आणि नाही जात, कारण जसं शरद पवार यांनी बारामतीमध्ये त्यांच्या विरोधात आपल्या घरातलाच उमेदवार देणं असो किंवा अजित पवार यांनी बिटकॉइन्सच्या संदर्भात सुप्रिया सुळेंवर केल केलेले आरोप असो, तर हे सगळी गोष्ट आहे की अजित पवार जाणार नाही जाणार हा सगळा भाग आहे. पण अगदी थोडक्यात सांगायचं सांगता सांगता हा थोडा मोठा विषय झाला. परंतु एक्झिट पोल्सनुसार असा आकडा आहे की अजित पवार यांच्या गटाला पंचवीस ते तीस जागा मिळू शकतात. त्यामुळे ते महाविकास आघाडीसाठी सुद्धा किंग मेकर ठरू शकतात आणि महायुतीसाठी सुद्धा किंग मेकर ठरू शकतात. किंवा महायुतीमध्ये अजित पवार यांची गरज नसल्यानं असंही होऊ शकतं की महाविकास आघाडीने जर अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली तर ते तिकडेही जाऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आमचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत एका पुढच्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.